पैसे काढण्यासाठी एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन युवकांना उपनगर पोलिसांनी अवघ्या तीन दिवसात शिताफीनं ताब्यात घेतलंय. याबाबत पोलिसांनी सांगितलंय की सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे नाशिक पुणे महामार्गावरील शिवाजीनगर येथील एटीएम मशीन फोडून त्यातून पैसे काढण्यासाठी दोन युवक गेले. मात्र कोणीतरी येत असल्याची कुणकुण लागल्यामुळे घाबरून ते पळून गेले. हे सर्व सीसीटीव्हीमध्ये कैद झालंय. या प्रकरणी स्टेट बँकेच्या प्रतिनिधीनं उपनगर फिर पोलिसांत फिर्याद दाखल केली आहे. याचा तपास पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, उपनगर वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस हवालदार इम्रान शेख, जयंत शिंदे यांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून याच परिसरात वॉचमन म्हणून काम करणाऱ्या विवेक कुमार आणि अनिल कुमार वयवर्ष अठरा यांना ताब्यात घेतलंय. त्यांनी प्रथमदर्शनी उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र त्यांना खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. अवघ्या तीन दिवसात गुन्ह्याची उकल केल्यामुळे गुन्हे शोध पथकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी आणि सहकार्याचे उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी कौतुक केलं आहे.